कशाच्या ग लेक सुनान लेकी गुतल्या संसारी.
आज आम्ही आईला भेटायला आलो तर खूप छान वाटलं. आईनी म्हणजे आमच्या शब्दाचा मान राखून गीत गायलं.
भंडाऱ्या ग डोंगराला न तुका बसले जाऊन अन तुकाराम संतना ग गाथा ठुला लेहून. तुकाराम संतना गन गाथा ठुला लेहून. भंडाऱ्या ग डोंगराला तुका भजनात धुंद. भंडाऱ्या ग डोंगराला तुका भजनात धुंद. आले बाई रुखमीन पांडुरंग नायकून झाले धुंद. आले बाई रुखमीन पांडुरंग गायकून झाले दंग. बाई मुक्या पराण्याची ग किती तान भूक जाणी अन तुकाराम संतवाणी जगामंदी नाही कोणी. तुकाराम संतवाणी ग जगामंदी नाही कोणी. बोलले तुकाराम न सोड जिजा माया जाळ. बोलले ग तुकाराम न सोड जिजा माया जाळ. गळ्या घाल तुळशी माळ अन दोघे वैकुंठाला जाऊ ग नाम विठ्ठलाचे गाऊ. दोघे वैकुंठाला जाऊ ग नाम विठ्ठलाचे गाऊ. बोलले तुकाराम न जिजा आवरलं करी. बोलले ग तुकाराम न जिजा आवरलं करी. कशाच्या ग लेक सुनान लेकी गुतल्या संसारी. कशाच्या ग लेक सुनान लेकी गुतल्या संसारी. बोलले तुकाराम होईन जीवाचा ग सार. बोलले तुकाराम होईन जीवाचा ग सार. बाई तुकाराम संत नागन लातळीलाय संसार. तुकाराम संत नागन लातळीलाय संसार. संसाराचा माया जाळन जिजा बसली गुतून. संसाराचा ग माया जाळ जिजा बसली गुतून. अन तुकाराम बाई संत गण गेले मानी बसून.
तुकाराम वैसंत गण गेले इमानी बसून. तुकाराम वैसंत गण गेले इमानी बसून.
की जेव्हापासून यूट्यूबला बघत होते तेव्हापासून असं वाटत होतं की गावी गेलं की आईला भेटावं. आज आम्ही आईला भेटायला आलो तर खूप छान वाटलं. आईनी म्हणजे आमच्या शब्दाचा मान राखून गीत गायलं.